नमस्कार मित्रांनो, पंढरपूर सत्यदर्शन या चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, भिवघाटामधील हे मंदिर तुम्हाला माहीत आहे का? आणि माहीत नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि माहीत असेल तर या मंदिराचा इतिहास काय आहे ते कमेंट करून सांगायला विसरू नका. पुरातन मंदिर आहे हे आणि भिवघाटाच्या खाली मंदिर आहे. एकदम असं डोंगराच्या पायथ्याशी मंदिर आहे. खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे इथलं. आपण खाली जाऊन पाहूया मंदिराविषयी काय माहिती मिळते का बघूया. चला व्हिडिओ पूर्ण बघा. हे आहे bhimashankar mandir. पहा, ही मंदिराची पहिली कमान आहे जी घाटाच्या वर आहे आणि इथून खाली जाण्यासाठी हे पहा, इथून असं खाली आता आपण जाणार आहे आणि पूर्ण पुरातन दगडी पायऱ्या आहेत खाली जाण्यासाठी, मोठमोठ्या पुरातन पायऱ्या आहेत.
किती लांब आहे मंदिर खाली?
आणि हे कमानीच्या साईडला जो निसर्गरम्य वातावरण बघा. ही पहा, ही पहिली कमान आहे. हे आहे भिवघाटामधील bhimashankar mandir. आपण खाली जाऊया आणि मंदिर कसं आहे, पुरातन काळातील मंदिर आपण नेहमी आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत असतो आणि हेही मंदिर पूर्ण तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातूनच दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. पुरातन काळातील मंदिर आपल्या महाराष्ट्रामध्ये किती आहेत आणि कुठे कुठे आहेत, पूर्ण मंदिर रांचे व्हिडिओ आपल्या चॅनेलवर टाकत असतो. हे पहा, आपण आता मंदिराच्या दिशेने खाली चाललेलो आहे आणि मंदिर थोड्याच अंतरावर राहिलेलं आहे. हे बघा, हे आहे डोंगराच्या खालच्या साईडला हे असं मंदिर आहे. हे मंदिर महादेवाचं आहे आणि या मंदिराला भीमाशंकर देवस्थान असं नाव दिलेलं आहे. हे पहा, आपण मंदिराच्या अगदी जवळच आहोत.
हे बघा, असं एकदम डोंगराच्या खालच्या एकदम तळाला हे मंदिर आहे. हे पुरातन काळातील मंदिर आहे आणि या मंदिरा विषयी आपल्याला थोडाफार ऐतिहासिक माहिती आहे. थोडीफार काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्हाला जर अजून काही या मंदिराविषयी माहिती माहीत असेल तर कमेंट करून सांगा. चला आपण आता मंदिरात जाऊया. मंदिराच्या समोर असे नंदी आहे एक आणि नागाची मूर्ती आहे. त्यात असे दोन नाग आहेत. मंदिराच्या समोरच आहे बरोबर आहे बघा. आणि ह्या साईडला बघूया काय आहे का. हां, समोर एक मंदिर आहे आणि ते मंदिर मारुतीचं मंदिर आहे.
है ना.
चला आपण जवळ जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करूया. हे पहा, हे मारुतीचं मंदिर आहे. चला आपण पुढे जाऊया. इथे सुद्धा दोन छोटे छोटे मंदिर आहेत. एक गणपतीचं मंदिर आहे आणि दत्त महाराजांचं एक मंदिर आहे आणि असं समोर महादेवांचं मंदिर आहे. हे पहा, खूप पुरातन मंदिर आहे आणि येथील पुजारी सांगतात पांडव काळातील हे मंदिर आहे. पहा, असे महादेवांचे फोटो लावलेले आहेत. चला आपण आतमध्ये जाऊया. येथील पुजारी इथे असं हवनवर अन्न शिजवून खातात. इथे एक नंदी आहे. हे आहे भीमाशंकर देवस्थान नेलकरंजी. हे आहेत इथल्या महाराजांची भांडी. चला आपण मंदिरामध्ये जाऊया. हे मंदिर ऐतिहासिक आहे आणि खूप पुरातन काळातलं हे मंदिर आहे. आतमध्ये गेल्यानंतर हे पहा, पूर्ण असं दगडी बांधकाम आहे आणि हेमाड पद्धतीचं बांधकाम आहे. हे पहा, पूर्ण असं दगडी बांधकाम आहे.
हे बघा, आणि हे जे भीम आहेत ह्याच्यावर जर कलर जरी दिला नसताना अजून पुरातन दिसले असते, पण असो. चला आपण प्रथम दर्शन घेऊया. हे पहा, इथे शिवपिंड आहे. हे पहा, आणि त्याच्या मागच्या साईडला नागाची मूर्ती आहे आणि लक्ष्मीचा फोटो आहे आणि एक त्रिशूळ आहे. हे बघा, इथे एक पुरातन मूर्ती आहे. श्री विष्णू शेषनागावरती निद्रावस्थेत गेल्याचं दाखवलेलं आहे. या ठिकाणी लक्ष्मीची सुद्धा मूर्ती आहे आणि लक्ष्मी विष्णूची सेवा करत आहे. आणि वरच्या साईडला ब्रह्माची मूर्ती आहे. लोक असे म्हणतात की ब्रह्माची उत्पत्ती श्री विष्णूंच्या नाभीतून झाली. हे पहा, त्याचं स्पष्ट चित्र इथं दिसत आहे. असं हे ऐतिहासिक मंदिर आहे. पहा किती जुन्या काळातील हे मंदिर आहे. आणि इथले पुजारी म्हणतात पांडवांच्या काळातील हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचा इतिहास आम्हाला सुद्धा माहीत नाही, एवढा जुना आहे. तुम्ही बघू शकता श्री भीमाशंकर देवस्थान ट्रस्ट हे या साईडला असं भिवघाट आहे आणि त्याच्या पायथ्याशीच हे असं मंदिर आहे. आणि इथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना राहण्याची सुद्धा सोय आहे. हे समोर बघितलं का, हे आहे भक्त निवास. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.